शिरोळ तालुक्यातील नदीकाठांना नदीकाठच्या गावांना सतर्कतेचा इशारा. नृसिंहवाडी श्री दत्त मंदिरात या मोसमातला चढता दक्षिणद्वार सोहळा होण्याची शक्यता. धरण पाणलोट क्षेत्रात सुरू असलेल्या मुसळधार पावसामुळे राधानगरी व कोयना धरणाच्या पाणी पातळीत सतत वाढ होतीये. धरणाची पाणी पातळी नियंत्रित करण्यासाठी कोयना धरणातून व सका व राधानगरी धरणातून आज शुक्रवारी सकाळपासून विसर्ग करण्यात येतोय. त्यामुळे कृष्णा पंचगंगा नदीच्या पाणी पातळीत आणखी वाढ होणार आहे. आज शुक्रवारी सकाळी नऊ वाजता कोयना धरण पायथा विद्युतगृहाचं एक युनिट सुरू करण्यात आलं. यातून प्रतिसेंग प्रतिसेकंद एक हजार पन्नास क्युसेक्स विसर्ग कोयना नदीपात्रात करण्यात येतोय. यामुळे शिरोळ तालुक्यातील कृष्णा नदीची पाणी पातळीत आणखी वाढ होणार आहे. तर राधानगरी धरणातून आज सकाळी सहा वाजल्यापासून एकूण प्रतिसेकंद एकतीसशे क्युसेक विसर्ग करण्यात येत आहे. याचं पाणी पंचगंगेला येऊन मिळत असल्यानं तालुक्यातील पंचगंगा नदीचीही पाणी पातळी वाढणार आहे. सध्या दोन्ही नद्यांचं पाणी पात्राबाहेर पडलेलं आहे. दोन्ही धरणातून आज सकाळपासून विसर्ग सुरू करण्यात आल्यामुळं कृष्णा पंचगंगेच्या पाणी पातळीत आणखी वाढ होणार आहे. यासाठी नदीकाठच्या गावांना सतर्कतेचा इशारा देण्यात आलाय. आज शुक्रवारी श्री क्षेत्र नृसिंहवाडी येथील श्री दत्त मंदिराजवळ कृष्णेचं पाणी पोहोचले. पाण्याची पातळी वाढत असल्यानं आज शुक्रवारी मध्यरात्रीत किंवा शनिवारी कोणत्याही क्षणी या मोसमातला पहिला चढता दक्षिणद्वार सोहळा होण्याची शक्यता आहे. दरम्यान शिरोळ तालुक्यात ऊन पावसाचा खेळ सुरू आहे. अचानक ढग भरून येतात व चार पाच मिनिटं धोधो पाऊस कोसळतो व लगेच ऊन पडतंय. यामुळे पावसाचा खेळ पाहायला मिळतोय. मराठी एस न्यूजसाठी गोरवाडहून अनिल जासूद.